सोहाळे या गावातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उपस्थित आहे मोहोळ आणि या ठिकाणी आपण बघू शकता की द्राक्षेची चांगल्या केलेली बाग आहे आणि या बागेसंदर्भात आपण <clears throat> स्थानिक शेतकरी असणाऱ्यांची मूळ विशेष खरं तर शेती योग्य व्यवस्थापन केलं तर शेती कशा पद्धतीने परिणामकारक होईल याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अ, मोहोळ तालुक्यातील असणारी <clears throat> बागेचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. गेल्या अनेक महिने खरं तर शासनाच्या दुर्लक्षामुळे अ, तोट्यामध्ये आलेले आपल्याला दिसून येतात, परंतु जर ह्याच्यामध्ये योग्य व्यवस्थापन केलं तर होणारा फायदा हा असेलच. आणि मोहोळ तालुक्यातील तील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोहोळ टाइम्सची टीम या ठिकाणी आलेली आहे आणि बघू शकताय अतिशय
जरा मध्येच थांबवत असलं थांबवा, इथं काळं घेत असला तर घे काळं घाल.
कुठे आहे?
हा इथं.
आहे का ब्लॅक आहे ती द्राक्ष मधील हा प्रकार म्हणताना या चौकोनी आकाराचा तुम्हाला दिसून येईल. हा मांडव प्रकारे याला म्हणतात. तर सोहाळे येथील गणेश आहे आणि हा दोन एकराचा प्लॉट आहे. एकूण वीस एकर यांची द्राक्षे आहे आणि या ठिकाणी हे ब्लॅक आहेत का?
सरिता सीडलेस.
हा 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 ह्याच्याबद्दल काय सांगाल?
निसर्गाच्या नियमाप्रमाणे ही ज्या हिच्या मूळ अ, हिचा जे रंग, रूप आणि चव ते व्हाईट मधनं रेड मध्ये कलर चेंज होत आहे.
हम्म. हा हा हम्म, हम्म. हम्म. आधी हिरवी आहे ती, ही परत अ, अशी होणार.
आणि आ- आ- परत हा ही हे जे हिच्या जातीचा अं, गुणधर्म दाखवत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता एक याचा कलर लाल होऊन अं, ही उत्तम प्र प्रतीची द्राक्ष तयार होते आहे.
हा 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 हम्म, हम्म, हम्म.
ज्यावेळेस पूर्ण ब्लॅक कलर येईल त्यावेळेस ही खाण्यायोग्य होईल.
होईल. किती वर्षात झाड आहे? बुडकं तर मोठं दिसायला लागले.
हे चौदा वर्षाचं बोर्ड आहे.
चौदा वर्ष झाली ठेवायला.
चौदा वर्ष झालेत.
अजून किती वर्ष टिकेल वाटतंय?
अशीच व्यवस्था आणि अशीच दुष्काळ नसल, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित असेल तर पंचवीस वर्ष, सव्वीस वर्ष, तीस वर्ष.
हम्म, हम्म, हम्म. लाईफ टाईम असू शकतोय ना?
लाईफ टाईम नसू शकते, पण वीस पंचवीस वर्ष तर राहू शकते.
पंचवीस वर्ष. हा हा हा.
हा,
आणि काय काय झाडं फे हा हा हा
झाला तर त्यामध्ये झाडं फेल पण होणार.
हम्म, हम्म.
हा, वेलवर्गीय आहे आणि त्याचा वलांडा वगैरे वाळला तर त्याला वलांडा नाही फुटला, व्यवस्था नीट नाही झाली तर झाड
हा.
होतो. नंतर अं, वाला
हम्म. माल जेव्हा जाईल तेव्हा गेल्या वर्षीची तर कंडिशन बिकट होती.
गेल्या वर्षीची कंडिशन बिकट होती.
हा.
शेतकऱ्याला सलग कोरोनापासून सलग तिसरं ते चौथं वर्ष आहे.
हम्म, हम्म, हम्म.
उत्पादनावर तर उत्पादनाच्या ॲव्हरेजवर तर नुकसान आहेच, परंतु उद्याचा दर कसा राहील याची पण पूर्ण
हं, हं, हं. गारपिटीमुळे वगैरे अनेक भागातील अ, ते बाग वगैरे खराब झाली असं म्हटलं जाते. आणि जर
गारपीट झाले, नुकसान झालंय शेतकऱ्याचं, पण नुकसान झालंय पण तेवढं क्षेत्र वाढले गेलेलं आहे.
हां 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 म्हणून अ,
हा, त्यामुळे काय उद्याची परत थोडी खराब झाली तर मग त्यामध्ये शेतकऱ्याला बी दर मिळत नाही आणि व्यापाऱ्याला बी व्यापाऱ्याच्या मार्केटमध्ये व्यवस्थित माल पोचत नाही, जेणेकरून हे तेवढं हार्ड पीक नाही.
हं, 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 हं. हं, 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 हं.
हँडलिंगला थोडं एखादा गड खराब झाला तर पूर्ण क्रेट किंवा पूर्ण बॉक्सच खराब होतो.
हं, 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 हं. हं, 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 हं,
त्यामुळे व्यापाऱ्याचं पण नुकसान होतं आणि शेतकऱ्याचं पण नुकसान होतं.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. तरी पण अ, हार मानून चालत नाही एकंदरीत असं म्हणायचं आहे.
नाही, शेतकरी दुसरा पर्याय काही करू शकत नाही, कारण का तर द्राक्षाला एकराला पाच लाख सहा लाख रुपये खर्च लावलेला असतोय आणि सहा लाख रुपये खर्च लावलेला खर्च
हां. हं, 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 हं. हं. हं, हं, हं.
सोडून एवढं लावलेलं पैसे सोडून दुसरं पीक करू शकत नाही.
हं, हं, हं.
हा, मग सहा लाखाची भरती मग ती शेत विकल्याशिवाय त्या सहा लाखाची भरती होत नाही. त्यामुळं अशा ह्या वर्षी नाही झालं तर पुढच्या वर्षी होईल, पुढच्या वर्षी नाही झालं तर, परंतु ते मर्द पिक्चर मधल्या गाळात वर वर बुडत चाललंय, तसंच शेतकऱ्याची पण कहाणी झाली.
हां.
त्यामुळं शेतीचा काळ अडचणीचा आलेला आहे.
हं, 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 हं. <clears throat> तर एकंदरीत अ, दिवस कसे काही ना हार मानून चालत नाही असंच अ, सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि पुन्हा एकदा हे हा घड बघू शकताय, पूर्णपणे म्हणताना नव्वद टक्के हा घड काळाच ब्लॅक फेवर आलेला आहे ह्याला कलर. आणि व्हरायटी बघा, एकच झाड ब्लॅक आहे आणि दुसरं झाड तुम्हाला दाखवतो आणि हे ग्रीन मध्ये अतिशय सुंदर म्हणताना एक कलरफुल निसर्गाचं वरदान किती भारी असेल बघू शकताय. तर एकंदरीत मोहोळ टाइम्सच्या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. मोहोळ टाइम्सची नवीन सिरीज चालू केली जाईल पुढच्या महिन्यात. शेतकऱ्यांची विशेष मुलाखती शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मोहोळ टाइम्सची टीम घेईल. आणि मोहोळ टाइम्समध्ये जॉईन झालेल्या सर्वांचं स्वागत. इथेच थांबूयात. धन्यवाद. चारशे त्रेसष्ट.